नमस्कार मित्रांनो, तर या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत नाशिक महानगरपालिका येथे निघालेल्या बायोमेडिकल इंजिनियर या पदाबद्दलची संपूर्ण माहिती. नाशिक महानगरपालिका सार्वजनिक आरोग्य विभाग अंतर्गत खालील पदे मानधन पद्धतीने भरण्यासाठी अर्हताधारक उमेदवारांकडून अर्ज मागवण्यात येत आहे. किमान शैक्षणिक अर्हता धारण करणाऱ्या संबंधित उमेदवारांनी आवश्यक त्या सर्व प्रमाणपत्रासह जाहिरात किंवा संकेतस्थळावरील विहित नमुन्यातील अर्ज डाउनलोड करून व्यवस्थित भरून सर्व आवश्यक कागदपत्रांसह अर्ज सादर करायचा आहे. तर आपल्या पदाचं नाव असणार आहे बायोमेडिकल इंजिनियर. किमान शैक्षणिक अर्हता असणार आहे बी किंवा बी टेक प्लस किमान दोन वर्षाचा अनुभव. एकूण पदसंख्या असणार आहे दोन. एकत्रित दरमहा मानधन म्हणजे आपल्याला पंचवीस हजार पर मंथ एवढं पेमेंट इथं भेटणार आहे. अर्ज स्वीकारण्याचे ठिकाण बघू तर सार्वजनिक वैद्यकीय विभाग, तिसरा मजला, राजीव गांधी भवन, शरणपूर रोड, नाशिक येथे आपल्याला अर्ज करायचा आहे. अर्ज कार्यालयीन सुट्टी व सार्वजनिक सुट्टी वगळून सकाळी दहा ते पाच वाजेपर्यंत स्वीकारण्यात येणार आहेत. अर्ज स्वीकारण्याची अंतिम तारीख असणार आहे आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस सायंकाळी पाच वाजेपर्यंत. नंतर आलेल्या अर्जाचा विचार केला जाणार नाही असं त्यांनी स्पष्ट इथं सांगितलेलं आहे. अर्ज दाखल करताना मूळ प्रमाणपत्र सोबत ठेवावीत. मूळ प्रमाणपत्राची खात्री करूनच अर्ज दाखल करता येणार आहे, अन्यथा दाखल करून घेतला जाणार नाही. मुदतीत प्राप्त अर्जाची छाननी करून पात्र उमेदवारांची यादी मनपाच्या नोटीस बोर्डवर तसेच महानगरपालिकेच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येईल. पात्र उमेदवारांना स्वतंत्ररित्या कळवण्यात येणार नाही. तर आलेल्या अर्जांची छाननी करून जे सिलेक्टेड कॅन्डिडेट आहेत त्यांची जी नोटीस बोर्डवर किंवा मनपाच्या त्यांच्या या दिलेल्या संकेतस्थळावर यादीही लावण्यात येईल. कोणालाही स्वतंत्रपणे म्हणजे एस एम एस द्वारे किंवा ईमेलद्वारे कळवलं जाणार नाही. तर हे अर्ज आपल्याला बाय हँड तिथं नेऊन द्यायचे आहेत, कारण मूळ प्रमाणपत्र सुद्धा आपल्याला सोबत तिथं नेऊन दाखवायचे आहेत. पात्रतेसाठी एकूण शंभर गुण असणार आहेत. त्याची विभागणी अंतिम वर्षाचे गुण, संबंधित विषयामध्ये अधिकची शैक्षणिक अर्हता आणि संबंधित पदाशी निगडीत अनुभव याप्रमाणे आपल्याला असणार आहेत. म्हणजे यामध्ये कोणतीही एक्झाम होणार नाही, तर आपलं एज्युकेशन, आपला अनुभव किंवा आपला हायर एज्युकेशन यावर ते शंभर गुण काढणार आहेत आणि त्या, त्यानुसार आपलं इथं निवड होणार आहे. तर यासाठी अटी आणि शर्ती काय आहेत बघू तर शासकीय, निमशासकीय, स्थानिक स्वराज्य संस्थेकडील किंवा खाजगी रुग्णालयातील संबंधित विषयातील अनुभवास प्राधान्य हे देण्यात येणार आहे. त्यासाठी आपल्याला अनुभवाचं प्रमाणपत्र सुद्धा आपल्याकडे असणं आवश्यक आहे. पदांकरता कमाल वयोमर्यादा म्हणजे जास्तीत जास्त वयोमर्यादा ही अठ्ठावन्न वर्षांपर्यंत राहणार आहे. सदरील पदांचा महानगरपालिका नाशिक महानगरपालिकेच्या स्थायी आस्थापनाशी कोणत्याही प्रकारचा संबंध राहणार नाही. सदरची नियुक्ती ही केवळ कंत्राटी स्वरूपाचीच असणार आहे.
महानगरपालिका कायम पद कायम पदांना मिळणारा लाभ या पदांकरता लागू राहणार नाही. कंत्राटी स्वरूपाचे असल्यामुळे आपल्याला त्याचा लाभ मिळणार नाही. सदरील पदे ही तात्पुरत्या स्वरूपाची एकत्रित मानधनावर भरायची असून सदर पदावर निवड झालेल्या उमेदवारांचा नाशिक महानगरपालिका सेवेत कायम करून घेण्याचा व मुदतवाढीचा दावा मान्य करण्यात येणार नाही. तसेच त्यानंतर सदर उमेदवाराची आवश्यकता असल्यास सक्षम प्राधिकरणाच्या मान्यतेने पुढील कामाचे आदेश सुद्धा इथं दिले जातील. लास्ट पॉईंट आहे, उच्च शैक्षणिक अर्हता प्राप्त उमेदवारांना प्राधान्य हे देण्यात येणार आहे. त्यांनी सांगितलेलं शिक्षणापेक्षा म्हणजे बीई किंवा बीटेक पेक्षा आपलं एम ए किंवा एम टेक जर असेल, म्हणजे जास्त शैक्षणिक अर्हता असेल तर आपल्याला तिथं प्राधान्य हे दिलं जाईल. तर हा आहे त्यासाठी ऍप्लिकेशन फॉर्म जो आपल्याला भरून न्यायचा आहे. तर याची जी पीडीएफ आहे ती आपण आपल्या टेलिग्राम चॅनलवर अपलोड केलेली आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता. तर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.